नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण मुळ्यांच्या पानांची चटणी केलेली आहे, जी की चवीला अप्रतिम लागत आहे. कोणत्याही पदार्थासोबत तुम्ही तोंडी लावायला खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता किंवा वरण भातासोबतही खाऊ शकता, इतकी चविष्ट लागत आहे. तर आता आपण पाहून घेऊया संपूर्ण रेसिपी काय आहे ती. आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आज आपण मुळ्याच्या भाजीची चटणी करणार आहोत. त्यासाठी पहा, मी या ठिकाणी 4 मुळे घेतलेले आहेत आणि ते भाजी सकट घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय अशा प्रकारे सगळे मुळे जे आपल्याला भाजीपासून वेगळे करायचे आहेत. याच्यावरचं जे आहे, याच्यावरची जी स्किन आहे ती काढायची आहे, वरची वरचीच काढायची आहे, पूर्ण डीपमध्ये नाही काढायचं. वरचं वरचं आपलं असं सालून काढायचं आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे मुळे देखील सालून घेत आहे. हे पहा, सालं काढून मी स्वच्छ धुवून देखील घेतलं आणि हे जो पाला होता तोही मी असा सरळ करून दोन्ही साईडनी सगळे पाले जे आहेत असे धुवून घेतलेले आहेत. तर आपण यांना बारीक करून घेऊयात. तुम्हाला ह्याला कितपत बारीक करायचं आहे त्यानुसार तुम्ही ह्याला बारीक करू शकता. आता मी जे ह्याला बारीक करणार आहे असं बारीक बारीक करणार आहे. हवं असल्यास तुम्ही मिक्सरलाही फिरू शकता, पण मी या पद्धतीने असं बारीक बारीक करून घेणार आहे. मुळा आणि मुळ्याची भाजी अशा प्रकारे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये मी हे दोन्ही पण काढून घेत आहे. 2 बारीक टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत, ते देखील याच्यामध्ये टाकून घेत आहे. तसेच एक बारीक चिरलेला कांदा देखील घालत आहे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर देखील घालत आहे. ही काळे मीठ आहे पहा, अर्धा चमचा टाकत आहे. तुम्ही याला सैंधव नमक पण बोलू शकता. हा छोटा चमचा पहा काळी मिरी पावडर आहे आणि हे पांढरं मीठ आपलं चवीनुसार टाकायचं आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर आहे, तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरची वाटून टाकली तरी चालेल. 1 चमचा साखर घालत आहे. या ठिकाणी पहा, एक लिंबू घेतलेला आहे मी, ते अर्धा तुकडा केलेला आहे, पण आपल्याला या ठिकाणी संपूर्ण लिंबू पिळायचा आहे. त्याच्यातले बीज आहेत काढून घ्यायचे आहेत. आणि हा दुसरा लिंबू. तेल टाकत आहे फोडणीसाठी. मोहरी घालत आहे. मोहरी फुलली की 1 चमचा जिरे घालणार आहोत. बारीक केलेला लसूण आहे तो घालत आहे. गॅस बंद करूयात आपण आता. आणि फोडणीमध्ये अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. आणि आता ही फोडणी आपण ह्याच्यावरती टाकून घेणार आहोत. लाल मिरची पावडर टाकायची म्हणजे ती छान अशी शेकून निघेल. तर असं झाकून ठेवूयात. 2 मिनिटांनंतर काढूयात.
साहित्य एकजीव करून घेऊयात. खूप छान लागते चटणी, एकदा करून तर पहा, मस्त लागते. तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावू शकता किंवा चपातीसोबत अशी डायरेक्टही खाऊ शकता. खूप चवीला छान लागते. अगदी आपली कोशिंबीर असते ना त्याप्रमाणे तुम्ही याला कोशिंबीरसारखीही वापर करून खाऊ शकता. सगळं असं एकजीव करून घेणार आहोत. ते आहे मिक्स करून इतकी सुंदर लागते ना, बघा दिसायला पण किती सुंदर दिसत आहे, पाहू शकता. चवीला इतकी अफलातून लागते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खाऊन पहा. खूप कमी वेळात आणि झटपट तयार होणारी रेसिपी पहा. अगदी चपातीसोबत खा, भातासोबत खा आणि वरण भातासोबतही खाऊ शकता. खूपच सुंदर चवीची आहे, पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.